बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 4:9 आहे. जर मोठ्या संख्येत 8 मिळवले व लहान संख्येतून 4 कमी केले तर मोठी संख्या लहान संख्येच्या विच्छेद 7 पट होते, तर मोठी संख्या काढा. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, गुगलवर फक्त प्रश्नातले 4 शब्द टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माझे थोडेसे कष्ट वाचवा ही आदेश वजा विनंती. आता जे प्रश्न नाहीतच सापडत ते अवश्य विचारा, तात्काळ ते प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. लक्षात घ्या, तुम्हाला समजेल अशा भाषेत त्यावर व्हिडिओ बनवून अपलोड करील. पण तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं त्याच त्या प्रश्नावर पुन्हा पुन्हा कष्ट ही थोडीशी माझी तगतग वाचवा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, संख्या नावाचा शब्द संयुक्तिक इथं अशा पद्धतीची रचना, संख्या लहान संख्या मोठी, त्या दोन संख्यांचं गुणोत्तर प्रश्नामध्ये दर्शवलं. याचा अर्थ जे गुणोत्तर लहान ती संख्या लहान, जे गुणोत्तर मोठं ती संख्या सुद्धा मोठी, ही त्या संख्यांची गुणोत्तर. आता प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. आता गणितामध्ये त्या संख्यांसंबंधी आलेलं वर्णन काय की मोठ्या संख्येत 8 मिळवले, या मोठ्या संख्येमध्ये 8 मिळवा म्हणजे 9x अधिक 8 अशा पद्धतीचं समीकरण मोठ्या संख्येचं तयार होते. व लहान संख्येतून 4 कमी केले, या लहान संख्येतून 4 कमी करा म्हणजे 4x वजा 4 अशा पद्धतीचं लहान संख्येचं समीकरण तयार होते. असं केल्यानं मोठी संख्या लहान संख्येच्या विच्छेद 7 पट होते सर. बघा इथं आता मोठी संख्या आणि भागीला स्वरूपात लहान संख्या, हे भागीला स्वरूपात मांडणं म्हणजेच गुणोत्तर स्वरूपात मांडणं होय. जसं की गुणोत्तर स्वरूपामध्ये ए बी आहे, याला तुम्ही ए भागीला बी असं जर मांडलं तर याचा अर्थ हाच. ओके, आता मोठ्या संख्येचं जे लेकरांनो समीकरण आहे ते काय आहे? 4 9x अधिक 8 मांडलं सर इथं. लहान संख्येचं समीकरण काय आहे? 4x वजा 4. लक्षात घ्या, मोठ्या संख्येमध्ये 8 मिळवले, लहान संख्येतून 4 कमी केले तर मोठी संख्या लहान संख्येच्या 20/7 पट बनते. 20/7 इथं सुद्धा एक मेख मारली त्यानं, 20/7 पट अपूर्णांक स्वरूपात दर्शवलं. याचा अर्थच हाच आहे, 20 7 गुणोत्तर स्वरूपात. या गोष्टी लक्षात घ्या. याचा अर्थ मोठी संख्या लहान संख्येच्या 20 7 हे अशा पद्धतीची मांडणी करा. आणि तेराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना 7चा गुणाकार या पदासोबत, 20चा या पदासोबत. लक्षात घ्या, 7 कंसामध्ये 9x अधिक 8 बराबर 20चा गुणाकार 4x वजा 4 सोबत. 7 नम 63 x अधिक 8 7 56 सर समोर 20 चौक 80 x वजा 20 चौक 80. लक्षात घ्या, या 56 कडे येताना वजा 80 अधिक स्वरूपात तर 80 x कडे जाताना 63 x. लेकरांनो, वजा स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता ही बेरीज करा, 136 8 5 13 136, सर ही बेरीज 136, ही वजाबाकी 7 अंदा 17 एक्स. आता 136 कडे येताना 17 भागीला स्वरूपात नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे हा भाग 8 न जातो का, 8 ते 56 5 8 1 8 5 13, 8 न भाग जातो सर. हा प्रश्नामध्ये मोठी संख्या कोणती हा जो प्रश्न विचारला लेकरांनो, मोठी संख्या. आता मोठ्या संख्येचं गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी करा, 9x. म्हणून 9x मध्ये मिळाल्या x ची किंमत 9 सोबत x गुणिला x ची किंमत 8 म्हणजे 9 8 72 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हे तुमच्या हितार्थ सांगतो, लक्षात घ्या. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून वर्षापासून राबत आहेत, लक्ष द्या. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे लेकरांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा, फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणित हा विषय सोपा बनून जाईल. गणितावर तुम्हाला जर कमांड मिळवायची, प्राबल्य मिळवायचं तर गणितासाठी सराव महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये सहभागी व्हा. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे, गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.